Sarth Dnyaneshwari अध्याय सोळावा ओवी 151. वरी कोणे एके उपाये पडिले ते उभे होये, तेच किजे परी घाये नेदावे वर्मी. पै उत्तमचियासाठी नीच मानिजे किरीटी, हे वाचोनी दिठी दोषू न घेपे. अगा अपैशून्याचे लक्षण अर्जुना हे पुढे जाण, मोक्षमार्गीचे सुखासन मुख्य हे गा. आता दया ते ऐसी पूर्णचंद्रिका जैसी, निवविता न कडसी साने थोर. तैसे दुःखिताचे शिनणे हिरता सकन वपने, उत्तमाधम नेणे विवंचू गा. पै जगी जीवनासारिखे वस्तू अंगवरी उपखे, परी जाते जीवित राखे तृणाचेही. तैसे पुढिलाचे नितापे कळवळलिये कृपे, सर्वस्वेसी दिधलेही अपनपे थोडेची गमे. निम्न भरलिया विणे पाणी ढळोची नेणे, तेवी श्रांता तोषोनी जाणे सामोरे पा. पै पायी काटा नेहटे तव व्यथा जीवी उमटे, तैसा पोळे संकटे पुढिलाचेनी. का पाओ शीतळता लाहे की ते डोळ्याची लागी होये, तैसा परसुखे जाये सुखावतू. किंबहुना तृषिता लागी पाणी आराईले असे जगी, तैसे दुःखितांचे सेल भागी जिने जयाचे. तो पुरुष वीर राया मूर्तिमंत जाण दया, मी उदय जंताची तया कृणिया लाभे. तो पुरुष वीर राया मूर्तिमंत जाण दया, मी उदय जतांची तया कृणिया लाभे. आता सूर्यासी जीवे अनुसरलिया राजीवे, परी तो न सिवे सौरभ्य जैसे. का वसंताचिया वाहनी आलिया वनश्रीच्या अक्षहोणी, ते न करितुची घेणी निघाला तो. हे असो महासिद्धीसी लक्ष्मी ही आलिया पाशी, परी महाविष्णू जैसी न गणिजते. तैसे ऐहिकांचे का स्वर्गींचे भोग पायिक जालिया इच्छेचे, परी भोगावे हे न रुचे मनामाजी. बहुवे काय कौतुकी जीव नोहे विषयाभिलाखी, अलोलुपत्वा दशा ठाऊकी जाणते हे. आता माशिया जैसे मोहळ जळचरा जेवी जळ, का पक्षिया अंतराळ मोकळे हे.
ना तरी बाळकोद्देशे मातेचे स्नेह जैसे, का वसंतीच्या स्पर्शे मऊ मलयानिळू. डोळ्या प्रियाची भेटी का पिलिया कृमीची दिठी, तैसी भूतमात्री राहटी मवाळते. स्पर्शे अति मृदू मुखी घेता सुस्वादू, घ्राणासी सुगंधू उजाळू अंगे. तो आवडे तेवढा घेता विरुद्ध जरी न होता, तरी उपमे येता का पोरकी. परी महाभूते पोटी वाहे तेवीची परमाणु माझी सामाये, या विश्वानुसार होये गगन जैसे. काय सांगो ऐसे जिने जे जगाचेनि जीवे प्राणे, तया नाव म्हणे मार्दव मी. आता पराजये राजा जैसा कदर्थिजे लाजा, का मानिया निस्तेजा निकृष्टास्तव. नाना चांडाळ मंदिरासी अवचटे आलिया संन्यासी, मग लाज होय जैसी उत्तमा तया. क्षत्रिया रणी पळोनी जाणे ते कोण साहे लाजिरवाणे, का वैधव्य पाचारणे महासती येते. रूपसा उदयले कुष्ठ संभाविता कुटीचे बोट, तया लाजा प्राणसंकट होय जैसे. तैसे औटहातपणे जे शव होऊनी जिने, उपजो उपजो मरणे नाना नावा नावा. तिये गर्भ मेद मुसे रक्तमूत्र रसे, वांतीव होऊनी असे ते लाजिरवाणे. हे बहु असो देहपणे नामरूपासी येणे, नाही गा लाजिरवाणे तयाहुनी. ऐसेसिया अवकळा घेपे शरीराचा कंटाळा, ते लाज पै निर्मळा निसुगा गोड. आता सूत्रतंतु तुटलिया चेष्टाची ठाके साय खडिया, तैसी प्राणजये कर्मेंद्रिया खुंटे गती. की मावळलिया दिनकरू सरे किरणांचा प्रसरू, तैसा मनोजये प्रकारू ज्ञानेंद्रियाचा. एव मन पवन नियमे होती दाही इंद्रिये अक्षमे, ते अचापल्यवर्मे येणे होय. आता ईश्वर प्राप्ती लागी प्रवर्तता ज्ञानमार्गी, सियाचिया अंगी उणीव नोहे. ओखटे मरणा ऐसे तेही आले अग्निप्रवेशे परी प्राणेश्वरोद्देशे न गणिची सती. तैसे आत्मनाथाचिया आधी लावोनी विषय विषयांची बांधी धावो आवडे पाणधी शून्याचिये. न ठाके निषेधू आड न पडे विधीची भीड नुपजेची जीवी कीड महासिद्धीचे. ऐसे ईश्वराकडे निज धावे आपसया सहज तया नाव तेज आध्यात्मिक ते. आता सर्वही साहतिया गरिमा गर्वा न येतेची क्षमा जैसे देह वाहोनी रोमा वाहने नेणे. आणि मातलिया इंद्रियाचा वेग का प्राचीने खवळले रोग अथवा योग वियोग प्रियाप्रियांचे. यया आघवियांचाची थोरू एके वेळे आलिया पुरू तरी अगस्त्ये का होऊनी धीरू उभा ठाके. आकाशी धुमाची रेखा उठिली बहु वा आगळिला ते गिळी एकी झुळुका वारा जेवी. तैसे अधिभूताधिदैवा अध्यात्मादि उपद्रवा पातलेया पांडवा गिळोनी घाली. ऐसे चित्तक्षोभाच्या अवसरी उचलोनी धैर्या जे चांगावे करी धृती म्हणिपे अवधारी तिये ते गा. आता निर्वाळोनी कनके भरिला गांगे पीयुखे तया कलशाचिया सारिखे शौच असे. जे अंगी निष्काम आचारू जीवी विवेकू साचारू तो सबाह्य घडला आकारू शुचित्वाचाची. का फेडिते पाप ताप पोखीत तिरीचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. का जगाचे अंध्य फेडितू स्त्रियेची राऊळे उघडितू निघे जैसा भास्वतू प्रदक्षिणे. तैसी बांधिली सोडित बुडाली काढीत सांकडी फेडित. आर्ताचिया किंबहुना दिवसराती पुढिलांचे सुख उन्नती आणीत आणीत स्वार्थी प्रवेशी जे. वाचोनी आपुलिये काजालागी प्राणिजाताच्या अहितभागी संकल्पाची ही आडवंगी न करणे जे. पै अद्रोहत्व ऐशिया गोष्टी ऐकसी जिया किरीटी ते सांगितले हे दिठी पाहो ये तैसे.
आणि गंगा शंभूचा माथा पाओनी संकोचे जेवी पार्था, तेवी मान्यपणे सर्वथा लाजणे जे. ते हे पुढत पुढती अमानित्व जाण सुमती, मागा सांगितलेसे किती तेची ते बोलो. एव इही सव्वीसे ब्रह्मसंपदा हे वसत असे, मोक्ष चक्रवर्तीचे जैसे अग्रहार होय. नाना हे संपत्ती दैवी या गुणतीर्थाची नीच नेवी, निर्विण्ण सागराची दैवी गंगाची आली. नाना हे संपत्ती दैवी या गुणतीर्थांची नीच नवी, निर्विण्ण सगरांची दैवी गंगाची आली. की गुणकुसुमांची माळा हे घेऊनी मुक्ती बाळा, वैराग्य निरपेक्षाचा गळा गिवसीत असे. की सव्वीसे गुणज्योती इही उजळूनी आरती, गीता आत्मया निजपती निरांजना आली. उगळी ते निर्मळे गुण इये ची मुक्ता फळे, दैवी शुक्ती कळे गीतार्णवांची. काय बहु वानू ऐसी अभिव्यक्ती ए अपैसी, केले दैवी गुणराशी संपत्ती रूप. आता दुःखाची अंतुवट वेली दोष काट्यांची जरी भरली, तरी निजाभिधानी घाली आसुरी ते. आता दुःखाची अंतुवट वेली दोष काट्यांची जरी भरली, तरी निजाभिधानी घाली आसुरी ते. पै त्याज्य त्याज्यावया लागी जाणावी जरी अनुपयोगी, तरी ऐका ते चांगी श्रोत्रशक्ती. तरी नरक व्यथा थोरी आणावया दोषी घोरी, मेळू केला ते असुरी संपत्ती हे. नाना विषवर्गु एकवटू तया नाव जैसा बासटू, आसुरी संपत्ती हा घोटू दोषांचा तैसा. तरी तयाची असुरा दोषा माझी जया वीरा, वाडपणाचा डांगोरा तो दंभू ऐसा. जैसी आपुली जननी नग्न दाविलिया जनी, ते तीर्थची परी पतनी कारण होय. का विद्या गुरुपदिष्टा बोभाईलिया चोहटा, तरी इष्टदा परी अनिष्टा हेतू होती. पै अंगे बुडता महापुरी जे वेगे काढी पैलतीरी, ते नावची बांधिलिया सिरी बुडवी जैसी.
कारण जे जीविता ते वाणिले जरी सेविता, तरी अन्नची पंडुसुता होय विष. तैसा दुष्टादुष्टाचा सखा धर्मू जाला तो फोकारिजे देखा, तरी तारिता तोची दोखा लागी होय. म्हणोनी वाचेचा चौबारा घातलिया धर्माचा पसारा, धर्मूची तो अधर्मू होय वीरा तो दंभू जाणे. आता मूर्खाचिये जिभे अक्षरांचा आंबुखा शोभे, आणि तो ब्रह्मसभे न रिझे जैसा. का माधुरी लोकांचा घोडा गजपतीही मानी थोडा, का काटियेवरिल्या सरडा स्वर्गूही नीच. तृणाचेनि इंधने आगी धावे गगने, थिल्लर बळे मिने न गणिजे सिंधू. तैसा माझे स्त्रिया धने विद्या स्तुती बहुते माने, एके दिवसीची नि परान्ने अल्पकू जैसा. अभ्रछायाचिये जोडी नि दैवू घर मोडी, मृगांबू देखोनी फोडी पणियाडे मूर्ख. किंबहुना ऐसेसे उतने जे संपत्ती मिसे, तो दर्पू गा अनारिसे न बोले घेई. आणि जगा वेदी विश्वासू आणि विश्वाची पूज्य ईशू, जगी एक तेजसू सूर्यची हा. जगस्पृहे आस्पद एक सार्वभौमपद, न मरणे निर्विवाद जगा पडिये. म्हणोनी जग उत्साहे या ते वानू जाये, की ते ऐकोनी मत्सरू वाहे फुगो लागे. म्हणे ईश्वरा ते खाये तया वेदा विष सुये, गौरवा माझी त्राये भंगित असे. पतंगा नावडे ज्योती खद्योता भानूची खंती, टिटिंभीने अपापती वैरी केला. तैसा अभिमानाचेनि मोहे ईश्वरांचेही नाम न साहे, बापा ते म्हणे मज हे सवती जाली. ऐसा मान्यतेचा पुष्ट गंडू तो अभिमानी परमलंडू, रौरवांचा रुडू मार्गुची पै. आणि पुढिलांचे सुख देखनियांचे होय मीख, चढे क्रोधाग्नीचे विख मनोवृत्ती. शीतळाचिये भेटी तातला तेली आगी उठी, चंद्रू देखोनी जळे पोटी कोल्हा जैसा.
विश्वाचे आयुष्य जेणे उजळे तो सूर्य उदयला देखोनी सवळे पापिया फुटती डोळे डुडुळाचे. जगाची सुख पहाट चोरा मरणाहुनी निकृष्ट दुधाचे काळकूट होय व्याळी. अगाधे समुद्र जळे प्राशिता अधिक जळे वडवाग्नी न मिळे शांती कही. तैसा विद्या विनोदा विभवे देख पुढिलांचे दैवे तव तव रोषू दुनावे शोधू तो जाण. आणि मन सर्पाची कुटी डोळे नाराचांची सुटी बोलणे ते वृष्टी इंगळाची. एर जे क्रिया जात ते तिखयाचे करवत ऐसे सबाह्य खसाईत जगाचे जयाचे गा. तो मनुष्यांत अधमु जाण पारुष्याचे अवतरण आता ऐक खूण अज्ञानाची. तो मनुष्यांत अधमु जाण पारुष्याचे अवतरण आता ऐक खूण अज्ञानाची. तरी शीतोष्ण स्पर्शा निवाडू नेने पाषाणू जैसा का रात्री आणि दिवसा जात्यंधू तो. आगी उठिला आरोगणे जैसा खाद्या खाद्य न म्हणे का परिसा पाडू नेने सोनया लोहा. ना तरी ते नाना रसी रिघोनी दरवी जैसी परी रस स्वादासी चाखो नेने. का वारा जैसा पारखी नव्हेची गा मार्गा मार्गा विखी तैसे कृत्याकृत्य विवेकी अंधपणे जे. हे चोख हे मैळ ऐसे नेनोनिया बाळ देखे ते केवळ मुखीची घाली.